shreeswamisamarth. अवश्य वाचा. आपण दैनंदिन जीवनात कसे वागतो, कसे बोलतो, म्हणजेच आपल्याकडून कशा प्रकारची कर्म होत असतात, त्या कर्माच्या आधारे आपल्या अंतःकरणाची ओळख होऊ शकते. याचा अर्थ असा की आपल्या हातून जर चांगली कर्म होत असतील तर आपल्या मनात, अंतःकरणात शुद्ध निर्मळ विचार येत असतात किंवा आपण चांगल्या विचारांचे परिवर्तक आहोत हे पाहणाऱ्याला चटकन समजून येते. याउलट जर आपण करीत असलेली कर्म वाईट असतील, आपण दुष्टकृत्य करीत असू तर आपले अंतःकरण वाईट विचारांनी भरलेले आहे. कितीही चांगले सांगितले तरीही काही एक उपयोग नाही हे समजवण्यास वेळ लागत नाही. अशा प्रवृत्तीच्या व्यक्तींना त्यांच्या प्रवृत्तीचे मित्र मिळत असतात. चांगल्या विचारांच्या व्यक्ती वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तींजवळ जात नाहीत. एकंदरीत काय, आपण ज्याप्रमाणे वागतो, बोलतो आणि आचरण ठेवतो त्याचप्रमाणे आपली ओळख सर्वांपुढे येत असते. याकरिता आपली कर्म चांगली असावीत, म्हणजे आपणास कोणीही वाईट म्हणणार नाही. आपल्या शुद्ध निर्मळ असलेल्या अंतःकरणामुळे जीवनही सुंदर होईल. shreeswamisamarth. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.